आज पत्रकारांची ज्यावेळेला प्र शिवसेनेचे पदाधिकारी म्हणजे जिल्हा प्रमुख आपले प्रमोद घोसाळकर, उप उपजिल्हा प्रमुख होते, नंतर तालुका प्रमुख होते आणि त्यांनी असं सांगितलं की Mangaon nagarpanchayatच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी पंचवीस लाख घेतलेले आहेत आणि त्यांचे नेते राजूजी साबळे यांना दहा लाखाचा दहा कोटीचा फंड आलेला आहे. तर ही दिशाभूल करत आहेत लोकांची, नागरिकांची, कारण असा आम्हाला कोणीही कोणीही आम्हाला पंचवीस लाख देतो किंवा आम्ही क घेतलेले आहेत असा आमच्यावर त्यांनी आरोप लावलेला आहे. त्याचं उत्तर आम्ही त्यांना कायद्याने देणार आहोत, कारण आम्ही हे केलेलं नाही तर आम्ही हे मंजूर करणारच नाही. आणि आमचे नेते राजूजी साबळे आज दहा कोटीचा जो फंड दिला असं म्हटलं जातंय, तो फंड दिलेला पण नाही आहे. पण ज्या वेळेला आमचे C B S E college शाळा जेव्हा सुरू झाली, त्याचं जेव्हा उद्घाटन होतं त्यावेळेला एकनाथ शिंदेजी साहेब आले होते, त्यांच्यासमोर म्हणजे जेव्हा उदय सामंतसुद्धा होते, नंतर भरतशेठ गोगावले होते, सगळेच पदाधिकारी होते आणि त्यांच्यासमोर पाच कोटीचा फंड आम्ही देऊ असं त्यावेळेला सांगण्यात आलं. मग त्यावेळेला त्यांनी का नाही त्याच्यावर हे केलं, आक्षेप का घेतला नाही, आता का बोललं जातंय? तर हे आम्ही कोणीही मान्य करणार नाही.
नगरसेवकांना कोणत्याही प्रकारच्या निधीचे आमिषाचं दाखवलं गेलेलं नाहीये.
नाही, कोणीही आम्हाला आम्ही दाखवू शकलेलं नाही आहे. आणि काल जी पत्रकारांजवळ मीटिंग झा झाली शिवसैनिकांची, तर आज आम्ही उपजिल्हा प्रमुख म्हणून मी सुद्धा आहे, नंतर शहर प्रमुख आमचे सुनील पवार आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, मग त्याला का बोलवण्यात आलं नाही त्यावेळेला, त्याला का विचारणा करण्यात आली नाही आहे? जर तुम्ही तुमच्यात काही नियम असतीलच ना पदाधिकाऱ्यांसाठी, मग त्यावेळेला आम्हाला का विचारण्यात आलं नाही की तुम्ही हा निर्णय का घेता? मग तुम्ही तोडायचं राजकारण करताय की जोडायचं राजकारण करताय? तुम्ही आज पत्रक दिलेलं आहे तटकरे साहेबांच्या, खासदार तटकरे साहेबांच्या विरुद्ध, पण तटकरे साहेबांच्या विरुद्ध देण्याचा प्रश्नच येत नाही आहे. कारण आज तुम्ही आमच्या जे नेते आहेत राजूजी साबळे यांनी आज अनेक प्रयत्नातून अनेक निधी आणलेला आहे, अनेक विकास काम कामं आमची झालेली आहेत. आज सव्वा वर्ष झाली, आज कोणताही निधी शिवसेनेकडनं आम्हाला आलेला नाही. आणि आमचं एकच ध्येय आहे की आमचं Mangaonचा विकास होणं. आम्हाला कुठला पक्ष किंवा हा विषय आमचा नाही आहे, त्यामुळे आम्हाला निधी जिथून आम्हाला मिळेल तिथे तिथल्या पक्षाचे आम्ही असणार आहोत.
म्हणजे आपण शिवसेनेला जय महाराष्ट्र करणारे निश्चित झालं.
शिवसेनेला नक्की निश्चित झालं, कारण त्यांचं एक त्यांनी आमच्यासाठी काल कोणताही प्रयत्न केला नाही की तुम्ही का जाताय किंवा का थांबत नाही आहात. आणि तुम्ही जे पत्रक दिलं तर तुम्ही असा विचार का नाही केला त्यावेळेला की तुमच्याकडे आम्ही चारदा मागणी केली की आमचे नेते आहेत राजूजी साबळे यांना तुम्ही एकदा तरी आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत त्यांच्यासमोर बसवा, काय असेल ते आम्ही मान्य करू, पण तुम्ही काहीच प्रयत्न केले गेले नाहीत. मग आज आमचा नेता मोठा व्हावा असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय आणि त्या नेत्याच्या मागे म्हणजे राजूजी साबळे यांच्या मागे आम्ही खंबीर सगळे नगरसेवक, आम्ही कार्यकर्ते आणि आम्ही सगळेजण खंबीर त्यांच्या पुढे मागे उभे आहोत.
पक्ष सोडण्याचं नेमकं कारण काय?
आमचे नेते जे राजूजी साबळे आहेत, आज त्यांनी कित्येक वर्ष झेडपीमध्ये काम केलेलं आहे, त्यांच्या अनेक संस्था आहेत, त्यांना कोणत्याही म्हणजे को कोण कोणतंही मोठं जे पद आहे ते कुठेही दिलं गेलं नाही. आज आज त्यांनी शिवसेनेकडे मागून बघितलं. भरतशेठ गोगावले यांनी यांनी तर त्यांना त्यांच्याकडे त्यांनी दोनदा तीनदा आणि चारदा मागणी केली की बाबा तुम्ही आम्हाला वरचं पद द्या, आम्ही कुठ आम्ही इथे राहायला तयार आहोत, पण त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यावेळेला आम्ही आम्ही निर्णय घेतला की आमचे नेते मोठे झाले पाहिजेत, त्यामुळे आम्ही इकडे पक्षात जाण्या जातोय.
मंत्री भरत गोगावले यांच्या मतदारसंघातनं Mangaon नगरपंचायतीकडनं हा त्यांना मोठा झटका म्हणावा लागेल. याचा कुठेतरी विपरीत परिणाम शिंदे सेनेला बसेल.
नक्कीच, कारण मा त्यांचे पदाधिकारी जे बोललेले आहेत की शिवसेनेचा झेंडा नगरपंचायतवर आहे आणि शिवसैनिक चाललेले आहेत, पण त्यावेळेला आम्ही जेव्हा उभे राहिलो त्यावेळेला आम्हाला कोणीच काहीच प्रयत्न केलेला नाही, नाही कोणी पदाधिकारी आले त्यावेळेला, नाही कोणी आमदार खासदार आले. आमच्या नेत्यांनी म्हणजे आमच्या राजूजी साबळे यांनी इथे प्रयत्न करून आज झेंडा फडकवलेला आहे तिथे, आणि त्यामुळे त्यांच्या मागे आम्ही खंबीर उभे राहणार आणि त्याचा परिणाम नक्की होणार. आणि सगळ्या नागरिकांना माहिती आहे की आज त्यांनी आणि आम्ही सगळे नगरसेवक आणि आज नगराध्यक्ष म्हणून मी भरपूर विकास केलेला आहे, त्यामुळे त्याचा फटका आम्हाला नक्कीच मिळणार नाही, त्याचा फटका त्यांनाच मिळणार आहे, कारण माणगावातली शिवसेना पूर्ण जाणार आहे.